नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील वन विभागातील सर्वात मोठी भरती ही दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. त्याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. नेमकी काय माहिती आहे, कशा प्रकारे ही भरती होणार आहे, किती वेतनश्रेणी असणार आहे, कोण कोण फॉर्म भरू शकतं, किती जणं यामध्ये अपात्र होतील, पगार किती असणार आहे, त्यानंतर जाहिरात कधी प्रसिद्ध होईल, लेखी आणि ग्राउंडचं स्वरूप काय असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ थोडासा लांब होईल, थोडासा मोठा होईल, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. अजिबात स्किप करू नका किंवा व्हिडिओ पुढे सुद्धा पळवू नका, त्यामध्ये तुम्हाला काही काही महत्त्वाच्या छोट्या छोट्या गोष्टी राहून जातील. तर चला, विषय आहे वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग. संपूर्ण व्यवस्थितरित्या आपण समजून घेऊया नेमकं याच्यामध्ये काय काय आहे. तर अ बघा, वनक्षेत्र कार्यालयात बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाचे स्वरूप व याकरता आवश्यक मन मनुष्यबळ. तर वनक्षेत्रपाल वनक्षेत्र कार्यालयात बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या मनुष्यबळाचे काम हे मल्टीटास्किंग स्वरूपाचे असेल. याचे मल्टीटास्किंग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची कामं, त्यामध्ये शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार, रक्षक इत्यादी स्वरूपाच्या कामाचा समावेश असेल. त्यामुळे वनक्षेत्र कार्यालयात सध्या मजूर कार्यरत असलेल्या पदांव्यतिरिक्त कार्यालय निहाय अशा बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या कमीत कमी किती मनुष्याची आवश्यकता आहे. आता याची सगळी माहिती मागवलेली आहे. त्याच्यानंतर वन विभागांतर्गत विश्रामगृहे, शासकीय निवासस्थाने इत्यादीमध्ये बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या मनुष्यबळाचे हे काम मल्टीटास्किंग स्वरूपाचे असेल. त्यामध्ये खानसामा, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, रखवालदार, माळी इत्यादी स्वरूपाच्या कामाचा समावेश असेल. सबब राज्यात वन विभागाची किती विश्रामगृहे आहेत, आता हे सगळ्या गोष्टी त्यांनी मागवलेल्या आहेत, त्यानुसार त्यांना पदांची भरती घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता जे महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आपण जाणून घेऊया, नेमकं कुठले प्रकारच्या या जागा असतील. तर तुम्ही इथे पाहू शकता कार्यालयाची परिक्षेत्र स्तरापर्यंत एकूण संख्या, आणि इथे बघा तुम्हाला दिलेलं आहे शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार, रक्षक आणि इतर स्वरूपाच्या कामाचे यंत्रणेद्वारे मनुष्यबळ. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनात हा प्रश्न तयार झाला असेल की ही ही जी परीक्षा आहे किंवा ही जी जाहिरात आहे ही नेमकी कधी होणार आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या दरम्यान ही ॲड येणार आहे आणि वन विभागातील इतिहासातील सर्वात मोठी ही ॲड असणार आहे.
त्याच्यानंतर तारीख आणि तुम्हाला महिना जवळपास मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तारीख लवकरच जाहीर होईल. आणि हे दोन प्रकारची पदं असणार आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. हा आहे मुद्दा क्रमांक अ, याच्यामध्ये बघा तुम्हाला सगळं दिलं आहे, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर. आणि हा आहे मुद्दा क्रमांक अ दोन, इथे बघा हे खास खानसामा, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, रखवालदार, माळी. आता पाहू शकता नेमकं तुम्हाला याच्यामध्ये काय काय माहिती सांगायची आहे. आता इथून पुढे खरा आपला व्हिडिओ सुरू होतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा देण्यासाठी नेमकी किती पात्रता लागणार आहे आणि म्हणजे शिक्ष शैक्षणिक पात्रता किती असणार आहे याबाबत आपण आधी माहिती घेऊया, म्हणजे तुम्हालाही कळेल की तुम्ही यामध्ये बसू शकता की नाही. शैक्षणिक पात्रता आपण जाणून घेऊ. खूप महत्त्वाची ही पात्रता आहे. सदर पदावर नियुक्तीकरता किमान दहावी पास ही शैक्षणिक अर्हता ठेवण्यात येईल. तसेच उमेदवाराची कमाल शैक्षणिक पात्रता ही बारावी असावी. कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त शिक्षण घेतले नसलेबाबत हमीपत्र उमेदवाराकडून लिहून घेण्यात यावे. कमाल मर्यादा बारावी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित उमेदवाराकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शैक्षणिक अर्हता असणारे विद्यार्थ्यांना संधी मिळणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, इथे स्पष्ट होते की तुम्ही जेवढे पण सध्या व्हिडिओ पाहत आहात त्याच्यापैकी किमान नव्वद टक्के तरी विद्यार्थी हा फॉर्म भरू शकणार नाहीत, कारण याच्यामध्ये किमान शैक्षणिक अर्हता ही फक्त दहावी पास ठेवली आणि तुम्ही कमाल बारावी पास असाल तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तुम्ही जर फर्स्ट इयर, सेकंड इयर किंवा तुम्ही डी एड करत असाल किंवा इतर तुम्ही डिग्री करत असाल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाही, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे, कारण तसं तुमच्याकडून हमीपत्र घेतलं जाणार आहे. याचं कारण एकच आहे की उच्च शिक्षित विद्यार्थींनी जर हा फॉर्म भरला तर जे ज्यांची शैक्षणिक अर्हता कमी आहे म्हणजे दहावी पास आहे त्यांना संधी मिळणार नाही, म्हणून ही शैक्षणिक अर्हता त्यांनी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर वनसेवक पदावर नियुक्ती करताना वन विभागात सध्या कार्यरत रोजंदारी रोजरा मजुरांना दहा टक्के आरक्षण देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं हे आहे की खूप जणांना असं वाटतं ही वनसेवक पदाची भरती आहे, नको भरायला, पण याचा फायदा एक होणार आहे. जसं पोलीस भरती होण्यासाठी खूप विद्यार्थी होमगार्ड भरती होतात आणि मग त्यांना नंतर आरक्षण भेटतं, सेम तसाच प्रकारचं आरक्षण हे तुम्ही वनसेवक झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा वनरक्षकची भरती येईल त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के पदे ही वनसेवकांमधून पदोन्नतीने भरण्यात येतील. म्हणजे तुम्ही वनसेवक झालात तर त्यातली पंचवीस टक्के पदं ही फिक्स ही तुम्ही वनरक्षक म्हणून तुमची पुढे नियुक्ती होणार आहे, पदोन्नती होणार आहे. त्यामुळे काही दिवस जर तुम्ही वनसेवक म्हणून काढली तर तुम्ही वनरक्षक म्हणून तुमची पुढे पदोन्नती होईल. त्यामुळे हा तुम्हाला याचा खूप मोठा फायदा असणार आहे. तर दुसरं महत्त्वाचं जे आहे ते खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा हा प्रश्न होता की ही नेमकी भरती कॉन्ट्रॅक्ट बेस आहे का, आम्हाला याच्यावरती फिक्स सरकारी नोकरी मिळेल का, की काही महिन्यासाठीच हे असेल किंवा काही वर्षासाठी असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तसं नाही आहे. पूर्ण परमनंट सरळ सेवेद्वारे ही भरती काढली जाणार आहे. त्यामुळे ती चिंता करू नका की आता ही कॉन्ट्रॅक्ट बेस भरती आहे का, तर अजिबात नाही. ही कॉन्ट्रॅक्ट बेस भरती नसणार आहे, ही सरळ सेवेद्वारे होणारी भरती आहे. तुम्हाला मी दोन मिनिटात ते दाखवतो. सरळ सेवा, एक मिनिट, सरळ सेवेद्वारे ही भरती होणार आहे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त या भरतीचा फॉर्म भरा, कारण तुम्हाला वनसेवकांमधून पंचवीस टक्के हे वनरक्षक पदोन्नतीने होणार आहेत. त्यामुळे त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. बघा, सदर संवर्ग हा शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यात येईल. त्यामुळे हे कॉन्ट्रॅक्ट बेस ही भरती नाही आहे, ही पूर्णपणे सरकारी परमनंट भरती आहे. तर तुमचं हे सुद्धा आता टेन्शन गेलेलं आहे. त्यानंतर दुसरं आहे की याच्यामध्ये नेमकं आता तुमची जी नियुक्ती आहे ती कशी होणार आहे, प्रोसेस काय असणार आहे. तर ग्रुप डीची आहे वन विभागासारखी, याचीसुद्धा यालासुद्धा ग्राउंड होईल आणि त्यामध्ये लाँग रनिंग असण्याची जास्त शक्यता आहे, कारण यांचं कामच हे वनामध्ये जास्तीत जास्त इकडे तिकडे फिरणं आणि सर्व या कामाची माहिती घेणं आहे. त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला ग्राउंड हे लाँग रनिंगचं जास्त असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जर या भरतीमध्ये भरती व्हायचं असेल या याच्यामध्ये वनसेवक म्हणून, तर आतापासूनच लाँग रनिंगची प्रॅक्टिस ठेवा. हे बघा, सगळे कामाचे स्वरूप दिलेले आहेत. संरक्षण तुम्हाला दोन मिनिटात वाचून दाखवतो. नियंत नियतक्षेत्र वनसेवक म्हणजे वनरक्षकाचे मदतनीस म्हणून तुम्हाला काम करावं लागेल. परिमंडळ वनसेवक, क्षेत्र सहाय्यकाचे मदतनीस म्हणून, वनक्षेत्र कार्यालयीन मदतनीस, संरक्षण पथक मदतनीस, शासकीय कार्यालय व इतर ठिकाणी वद मदतनीस, तपासणी नाका मदतनीस, या सर्व एककृत रोपवाटिका मजूर म्हणजे यासारखी सर्व कामं तुम्हाला तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर करावी लागणार आहेत. तर त्याचीसुद्धा तुम्ही तयारी ठेवायची. त्याच्यानंतर हा फॉर्म कोण भरू शकतं, म्हणजे कुठल्या ठिकाणचे विद्यार्थी कुठे फॉर्म भरू शकतात. तर पाहून घ्या. मुद्दा क्रमांक ब बघा, यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल. स्थानिक याचा अर्थ ज्या वनविभागात नियुक्ती द्यायची आहे त्या वनविभागातील रहिवासी असा राहिला राहील. म्हणजे जर तुम्ही नाशिक विभागात जर तुम्ही राहत असाल तर नाशिक डिव्हिजनमध्ये जेवढे जिल्हे येतील तिकडचे, त्याच्यानंतर ठाणे डिव्हिजनमध्ये जेवढे जिल्हे असतील ते, तर त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला कुठेही फॉर्म भरता येणार नाही, तुमच्या डिव्हिजनमध्येच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता याची लेखी परीक्षा होईल का, तर अजूनही याबाबत काही खुलासा करण्यात आलेला नाही आहे. जरी लेखी परीक्षा झाली तरी तुम्हाला दहावीच्या बेसवरती पेपर असणार आहे, त्यामुळे त्या पद्धतीचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर वयाची अट, खूप जणांचा प्रश्न होता की वयाची अट नेमकी काय असेल, तर सर्वसाधारणपणे सरळ सेवेमध्ये ग्रुप डीसाठी वयाची अट ही ओपनसाठी अडोतीस आणि कास्टच्या विद्यार्थ्यांसाठी त्रेचाळीस अशी असते. तर हा ग्रुप डीची पोस्ट आहे, त्यामुळे येथेसुद्धा तीच वयोमर्यादा असणार आहे. त्यामुळे त्याचीसुद्धा विद्यार्थ्यांनी इथे माहिती मिळालेली आहे. त्यानुसार तुमचं वय जर बसत असेल तर तुम्ही नक्की याची तयारी करा. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की माझी नियुक्ती झाल्यानंतर मला पगार किती मिळेल, तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये जवळपास अठ्ठावीस हजार तुम्हाला पगार देण्यात येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, पगाराचं तुम्हाला दाखवतो. आणि सातव्या वेतन आयोगानुसार आहे. आठवं वेतन लागलं तर तुमचा पगार हा अजून वाढणार आहे. हे बघा, एकूण जो पगार असणार आहे तुमचा अठ्ठावीस हजार नव्वद रुपये हा तुमचा पगार असणार आहे. त्यामुळे खूप चांगला पगार आहे, कारण एवढा पगार तुम्हाला प्रायव्हेट नोकरीमध्ये सुद्धा सुरुवातीला कोणीही देणार नाही. त्यामुळे खूप चांगली ही पोस्ट आहे, नक्की याचा अभ्यास करा. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तर कळकळीची विनंती आहे की तुम्ही याच्यावरती पूर्ण फोकस करा आणि जास्तीत जास्त ग्राउंडची तयारी करा, कारण तुम्ही याच्यानंतर वनरक्षक म्हणून पदोन्नतीने तुमची तुम्ही त्या पोस्टवर जाणारच आहात. त्यामुळे अजून याबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी जवळपास मी सर्वच क्लिअर केलेलं आहे. तुमच्या मनातील सर्व प्रश्नाची निरसरण करण्याचं मी प्रयत्न केलेला आहे. तरी तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील या बाबतीत तर नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला अजून या पोस्टबद्दल किंवा अजून या जाहिरातीबद्दल काय माहिती पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. माफ करा, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, पण तुम्हाला संपूर्ण माहिती देणं गरजेचं होतं. तर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या जाहिरातीबद्दल अजून अधिक अपडेट जेव्हा येईल तेव्हासुद्धा मी नवीन व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा जर तुम्ही बेल आयकॉन बटन दाबला असेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.